एक विषय अतिशय अतिशय गंभीर आहे. जे बीडचे तुरुंग अधिकारी आहेत पेट्रस जोसेफ गायकवाड, हे तिथं धर्मांतरणाचं काम करतायत. तिथं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती होती, तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती या तुरुंग अधिकाऱ्यांनी काढून टाकलेली आहे. गणपतीची एक मूर्ती होती, ती काढून टाकलेली आहे. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा फोटो आणि महात्मा गांधींचा फोटो तो काढून त्यांनी ज्या खोलीमध्ये कचरा टाकला जातो त्या खोलीमध्ये नेऊन टाकलेला आहे. आतमध्ये सगळे बायबलमधले स्लोगन लिहिलेले आहेत आणि रोज तिथले कैदी हे वारकरी संप्रदायाची भूमिका घेऊन पुढं रोज भजन कीर्तन हे जेलमध्ये व्हायचं, ते भजन कीर्तन त्यांनी पूर्णपणे बंद करून टाकलेलं आहे. आणि सर्व तिथले जे कैदी आहेत त्यांना धर्मांतरण तुम्ही करा, तुम्हाला 1 लाख देतो, 2 लाख देतो, अशा पद्धतीची भूमिका ते त्या जेलमध्ये घेत आहेत. आणि तिथला एक पाद्री आहे, तो आठवड्यातनं 2-3 वेळा हा या जेलरला भेटायला येतो, त्यामुळे CCTV footage तिथं उपलब्ध आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मी मागणी केलेली आहे की या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून या तुरुंग अधिकाऱ्याला बडतर्फ करावं, त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा, अशा पद्धतीचं पत्र मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिलंय.
पण स्वतः.